जय जय रघुवीर समर्थ.
त्याचा मुलगा होता लहान, त्याचं नाव एकलव्य. हा, आता आलं लक्षात आले साधारण आम्हाला थोडीशी माहिती आहे गोष्ट बुवा. या एकलव्याला वाटायचं की मी बाबांसारखा साधा तिरकामटावाला होणार नाही, मी स्पेशलिस्ट होईन त्यातला. म्हणून त्यानं ऐकलं की असं असं द्रोणाचार्य फारच भारी होते. द्रोणाचार्य हे जगातले क्रमांक एकचे धनुर्योद्धे होते बरं का. आणि अर्जुनाला त्यांनी तसा केलाय, अश्वत्थाम्याला तसा करण्याचा प्रयत्न केलाय, पण तो द्वेष मत्सरामुळे वाया गेला. तर त्यालाही केला असता, प्रयत्न त्यांचा तोच होता. आणि यानं विनंती केली जाऊन की गुरुजी मला शिकवाल का? इथं खूप लोक त्यांच्यावर आरोप करतात, जातीपातीमुळं त्यांनी जाती करता नाही म्हटलं, हे आधी डोक्यातनं काढून टाका. अहो त्याच्या जातीचे पुष्कळ लोक शिकत होते. कर्ण कुठं होता? कर्ण सूतच होता ना. म्हणजे कर्ण कोणतीचा मुलगा आहे कोणाला माहीत नव्हतं, पण कर्ण तिथेच शिकलाय, जातीपातीचा काही संबंध नाहीये. त्यांनी विचार केला याचे वडील दरोडेखोर आहेत, याला मी शिकवला तर लोकांचं जीवन मी धोक्यात आणीन. मी याला शिकवणं, आतंकवाद्याच्या मुलाला डॉक्टर करणं, तो जामा मशिदी या लाल किल्ल्यासमोर कार उडवणार आहे, लक्षात घ्याल, कारण तो शेवटी तोच आहे, आतंकवाद्याचाच आहे तो. किती तुम्ही त्यांना ब्रेन वॉश करा, वॉश करण्याऐवजी ते ब्रेन घाणच होऊन जातं त्यांचं. कारण त्यांच्या डोक्यात एकच आहे, आमचीच फक्त कॉम राहिली पाहिजे, जमात राहिली, बाकी कोणी जगता कामा नाही. आणि अशा लोकांना शिकवायचं नसतं, अशा लोकांना चांगलं शिकवायचं असतं, धडा शिकवणं म्हणतात. म्हणून द्रोणाचार्यांच्या ताब्यात काय मी शिकवणार नाही एवढंच आहे. त्याला शिक्षा देत बसले नाहीत ते, किंवा राजाकडे तक्रार केली नाही, त्यांनी त्याला नाही म्हणून सांगितलं. लहान मुलगा होता तो, त्यानं काही पातक केलेलं नव्हतं, पण पातकी व्यक्तीच्या पोटी जन्माला आलेला होता. तो घरी गेला, द्रोणाचार्यांच्याकडे एकदा बघितलं, घरी गेला आणि द्रोणांना एकदा बघून गेलेला होता. आपण केव्हा तरी गणपती करतो बघा गणेशोत्सवात, लहान लहान मुलं असे त्या क्लेचा किंवा मातीचा गणपती करतात, त्यांनी चिखलाचे द्रोणाचार्य तयार केले. आणि तो त्यांच्याशी बोलायचा जंगलात. बरं, आई वडिलांना कटकट नको म्हणून अजून निबिड जंगलात एकटाच ते एका कट्ट्यावर कुठंतरी असं पार कट्टा काहीतरी पाहिला असा उंचवटा, तिथे असं ते मातीची ओबडधोबड मूर्ती तयार केली. आणि त्यांच्यासमोर बसायचा आणि म्हणायचा, गुरुजी मला शिकवा ना. खूप काळजीपूर्वक ऐका, ज्ञान शब्दात नसतं, शब्दामध्ये फक्त शब्द असतात, शब्दामध्ये अर्थ समजून द्यायचं एक प्राथमिक सामर्थ्य असतं. अर्थ आपल्यामध्ये उतरतो तो आपल्या तळमळीने उतरतो.
गुरु कृपेनं ज्ञान होतं असं नुसतं आपण म्हणतो, नुसतं गुरुकृपेनं ज्ञान होत नाही, गुरुनिष्ठेने ज्ञान होतं. आणि शिकतोय शिकतोय शिकतोय, त्याच वेळेला अर्जुन इत्यादींचं तिकडं शिक्षण सुरू झालं. अनेक वर्ष गेली, मुलं शिकावी लागतात आहे ना, दोन वर्षाचा पाच वर्षाचा असे कोर्सेस असतात. आणि एकदा केव्हा तरी आउटिंगला म्हणून ही मुलं निघाली. आउटिंगला कोणीतरी कृपाचार्य बरोबर आहेत, कोणीतरी बरोबर आहेत, दुर्योधन आहे, दुःशासन आहे, शंभर मुलं आहेत, ती पाच पांडवही आहेत, कौरव पांडव सगळे, आणि अजूनही काही दहा वीस पन्नास शंभर असतील ते. जेवढे जेवढे कॉलेजमध्ये नाही का हल्ली कॉलेजमध्ये ट्रिप काढतात बघा, शाळेच्या ट्रिप काढतात, असे सगळे बाहेर जंगलामध्ये फिरायला निघाले. आता कुणाकुणाच्याकडे घरी कुत्री होती, सारमेय असा शब्द, सारमेय म्हणजे कुत्रे, चांगल्या प्रकारचे कुत्रे बरोबर घेऊन गेले. आपल्या घरी कुत्रा असतं की नाही, कारमधनं ते असं करून पाहतं बघा, आणि रस्त्यावरचे लोक त्याचा द्वेष करतात, आम्ही रस्त्यानं चालून हे कुत्रं बघा. अहो त्यानं गेल्या जन्मी पुण्य केलंय कारमधनं फिरायचं, माणूस होण्याचं नाही केलेलं पुण्य, पण कारमधनं फिरायचं पुण्य केलंय. काही वाईट चांगलं असं काही नसतं, सगळे कर्माचे, आपण सगळे कर्म भोगतो आहोत, लक्षात घ्याल गेल्या जन्मीचे. एक त्या कुत्र्याला घेऊन निघाले आणि ते कुत्रं फिरत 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 पुढे गेलं आणि जोर जोरात भुंकायला लागलं. काही काही वेळा कुत्री इरिटेट करतात बघा, रात्रीच्या वेळेला आपल्याला चांगली गाढ झोप लागलेली असते, नेमकं आपल्या खिडकीशी खाली येतं ते आणि कुठल्या व्यर्थ पदार्थावर भुंकत बसतं. काही तिथं चोर आलेला नसतो, काही नसतं, काही नसतं, बस करत असतात ते. असं वाटतं जाऊन पेकाट फोडावं त्याचा. कधी नव चांगली झोप लागलेली असते, असा राग येतो काही काही वेळा नाही का. तर ते इरिटेशन व्हायला लागलं आणि भुंकताय भुंकताय, ते पुढं चाललंय पुढं चाललंय, हे सगळे पळत पळत चाललेत, मजा करतायत, डबे आणले, थोड्या वेळानं आंब्याच्या खाली बसणार, जेवणार, मस्त एन्जॉय करणार. आउटिंगला आता खूप लोक बाहेर पडले, तो इतके ट्रॅफिक जाम आहे परवापासून. एकतीस डिसेंबर उद्याची रजा टाकली आहे, मग शनिवार रविवार असं ते आहे. आपण सध्याच्या काळाला जोडा ते, म्हणजे जरा ते तो अर्थ लागतो त्याचा. असे ते एन्जॉय करणार आहेत आणि एकदम कुत्र्याचं भुंकणं बंद झालं. मेलं का काय कुत्रं, वाघानं पकडलं का काय त्याला? म्हणून ज्याचं कुत्रं होतं त्या कौरवांपैकी कोणाचं तरी होतं, ते सगळे पळायला लागले. अर्जुनही काय, अर्जुन भीम वगैरे काही काही ॲडव्हेंचर असेल तर हे दोघं पळायचे, लपून नाही राहायचे. आता घरात पाल आली की तो इकडं हात धुतो म्हणला बेसिनला, शहाण्णव कुळी मराठा पालीला घाबरतो. असं नाही, ॲडव्हेंचर आलं की चाललंय पुढं. आणि पाहिलं तो काय, ऐका नीट, त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये सात बाण गेलेले होते, असे सात बाण, आणि एकाही बाणाचं टोक कुत्र्याला जखम न करता तिथे घुसलेलं होतं, जखम झालेली नव्हती.
आणि एक नव्हे दोन नव्हे असे सात बाण एकाच वेळेला असे ओ असं करत होता ते कुत्रं. काही त्याला म्हणजे बोलता येत नव्हतं, पण त्याचं एक एक कणभरही रक्त आलेलं नव्हतं. म्हणजे असा कोणीतरी सज्जन मनुष्य तिथे आहे, मला त्या कुत्र्याचा आवाज नकोय, पण मला कुत्र्याला मारायचं नाहीये, ठार करायचं नाहीये कुत्र्याला, पण मला आवाज नकोय त्याचा, इरिटेट होतोय, मला त्रास होतोय त्याचा, मी काही एकाग्रतेनं काही बसलोय, असा काहीतरी अंदाज आला. आणि अर्जुनानं पाहिलं एक भिल्ल कुमार समोर उभा होता, एकलव्य, कमरेला पानांची चड्डी, पानं अशी लावलेली केळीची म्हणा काय, अंगावर असंच काहीतरी, डोक्याला काहीतरी बांधलेलं, साधा तिरकामठा साधा. आणि बक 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 असं त्यांनी फटाफट फटाफट असे ते सात बाण मारले आणि शांत असं बघत हसत उभा होता. अर्जुनानं पाहिलं आणि अर्जुनाच्या लक्षात आलं, अरे हे मला येत नाही, मला मोठी मोठी शस्त्रास्त्र चालवायला शिकवलंय, पण या पद्धतीनं अहिंसा सांभाळून एखाद्याचा विरोध कसा करावा हे द्रोणांनी मला शिकवलं नाहीये. कोण आहे बरं माझ्यापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर? साधारण समान वयाचे होते, म्हणून त्याच्या भोवती सगळे जमले. आणि अर्जुनानं प्रश्न विचारला, तुझं नाव काय? तो म्हणाला एकलव्य. तू केलंस हे? तो म्हणाला हो. कुणी शिकवलं तुला? माझ्या गुरुजींनी. गुरुजींचं नाव काय? कानाला हात लावला, द्रोणाचार्य. हा मी नसताना कधी येतो का क्लासला? कधी शिकवलं रे तुला? तू कधी शाळेत दिसला नाहीस? ऐका, महाभारत सांगतं, एकलव्य म्हणाला मला ते सतत शिकवत असतात, मला ते आत्ता शिकवतायत. तुमच्याशी जे मी बोलतोय ना ते त्यांनी दिलेल्या प्रेरणेने बोलतोय. या तुम्हाला त्यांचं दर्शन घडवतो. आणि अर्जुन इत्यादी सगळ्या लोकांना त्यानं त्या मातीच्या मूर्तीपर्यंत आणून पोहोचवलं, जिथे द्रोणांची मूर्ती त्यानं कितीतरी वर्षापूर्वी बनवली होती, आणि त्यांच्यासमोर तो विद्या शिकत होता. कसा शिकतोस रे तू? इथे बसतो आणि प्रार्थना करतो, महाराज मला शिकवा, मी चांगल्या जातीचा नाहीये म्हणून माझी उपेक्षा करू नका. आणि ते माझ्याशी बोलायला लागतात, धनुष्य डाव्या हातात घे, ती जी दोरी आहे ना त्याला प्रत्यंचा म्हणतात, त्याला ज्या म्हणतात. ती ओढ वाकवतो बांबू असा आणि त्याला साडेतीन गाठी मार. एकदा बघ टणत्कार करून त्या धनुष्याचा, जमलंय का? किती लांब बाण सोडायचा आहे तुला, तेवढाच ताण त्याला दे. जास्त ताण दिलास तर बाण जास्त लांब जाईल. बाणाला असं टोक टोकाला असं धार लावून घे, हे मला ते बोलतात. गोष्ट वाढवायला नको. गुरु समोर आहेत. प्रत्येक वेळेला गुरुला देहात कोंबायचा प्रयत्न करू नका, समस्या इथे येते. नीट ऐका वाक्य. जर आपण एकाग्रतेने गुरुनिष्ठेने जर गुरुचं भजन करायला नुसतं वाटायला जरी लागलं आपल्याला, तर आपल्या गुरुला जे येत नसतं ते आपल्याला यायला लागतं.